महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण धुतुम ग्रामपंचायत हद्दीत ज्वलनशील पदार्थ साठवून ठेवणारी I O T L सध्याची Indian oil Adani venture limited मध्ये दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुमारे पाच वाजता स्फोट झाला. या धमाक्याची तीव्रता धुतुम गावातील नागरिकांना जाणवली. त्यामुळे ग्रामस्थ भयभीत झाले होते. या प्रसंगाची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दल उपस्थित झाले. हा स्फोट कसा झाला याबाबत तपास चालू आहे. उरण जेएनपीटी पोर्ट ते पनवेल मार्गावरील फ्री गेट सिग्नलजवळ रस्ता ओलांडताना भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रेलरने एका आठ वर्षीय मुलीला धडकल्याची घटना घडली आहे. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहाच्या सुमारास भागवत शिंदे आपल्या लेबरचे कामावरून घरी नवघर झोपडपट्टी येथे राहत्या घरी जात असताना रस्ता ओलांडताना M H forty six A R zero two nine five या ट्रेलरची धडक त्यांच्यासोबत असणाऱ्या आठ वर्षाच्या मुलीला ज्योती हिला बसली. ज्योती भागवत शिंदे हिला उपचारासाठी उरण ग्रामीण रुग्णालयात आणले असता ज्योती हिला डॉक्टरांनी मयत घोषित केले. या संदर्भात न्हावाशेवा पोलीस ठाण्यात ट्रेलर चालकावर गुन्हा दाखल झाला आहे. उरणमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसवी जयंती उत्साहात चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरी झाली. उरण बौद्धवाडा, सिद्धार्थनगर, संघर्षनगर, भीमनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करण्यात आले. यावेळी आरपीआय अध्यक्ष संजय गायकवाड, आमदार महेश बालदी, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल नेहुल, उरण वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ, पोलीस निरीक्षक चंद्रकांत कांबळे, मुख्याधिकारी समीर जाधव, प्रकाश कांबळे, कौशिक शाह, रवी भोईर, जयविन कोळी, विजय गमरे, आरपीआयचे सुरेंद्रकुमार शिंदे, खलील शेख, परशुराम शिवशरण, सुनील कोल्हे, देवेंद्र कोळी, शैलेश मुलके, राष्ट्रवादी भावना घाणेकर, चिंतामण गायकवाड, वि विजय पवार, सीमा घरत, रोहित पाटील, नंदकुमार पाटील, सतीश तायडे, धनेश बोरे मनसे, उरण तालुका मराठी पत्रकार संघ अध्यक्ष घनश्याम कडू, उरण तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय पाटील, माजी अध्यक्ष advocate Parag Mhatre, advocate Sanghashree Gaikwad, advocate Swati Kamble, advocate Nikita Kasare, advocate Shridhar Kawade, Santosh Bhoir Sheth, Amrut Sheth Mhatre, Pushkar Patil, Bhupen Sheth Gharat, Raju Sheth Pandit, Kundan Mhatre, Ityak Sheth, Laxman Valmiki, Dinesh Gaikwad, Balaram Patil, Vivek Patil, Vijay Patil, Sanjay Gole, Sunil Kundan आदी उपस्थित राहून सहकार्य केले. यानंतर उरण सिद्धार्थनगर येथून अध्यक्ष संजय गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत आकर्षित विजयस्तंभ व नागरिकांच्या जमावाने लक्ष वेधून घेतले. भव्य मिरवणुकीत सिद्धार्थनगर, संघर्षनगर, मंगीरदेव, बौद्धवाडा, भीमनगर, चारफाटा, सावित्रीबाई फुले, नाईकनगर तसेच उरण तालुक्यातील नागरिक उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष संजय गायकवाड यांच्यासह सिद्धार्थनगर नागनाथ गजधने, उच्चप्पा दहिसर, राजरत्न गायकवाड, परशुराम शिवशरण, शबाना शर्वे, बसवराज दहिसर, धुलप्पा बनसोडे, प्रफुल्ल साबळे वाल्मिकी, सुनील कोल्हे, लखन गायकवाड, चंद्रकांत गजधाने, सूरज गजधाने, रतन साबळे, प्रकाश भोसले, दिनेश गायकवाड, संतोष मोघे, संघर्षनगर मांगीरदेव, खलील शेख, लाल शेख, लक्ष्मण वाल्मिकी, दीपक साबळे, जयभीम झळकी, महेश कदम, बाबू दुर्गाना, हनुमंता पोतेनेत्र, दीपक बल्लुरंगी, प्रकाश धसाडे, सागर पोतेनेरू, हनुमंता पोतेनेरू, सुभाष बुलंद, प्रशांत भागा, राकेश गायकवाड, रवी आरेकर, प्रकाश गुलद, स्वप्नील सावळे, अध्यक्ष देवेंद्र कोळी, करण कांबळे, अमर कहाळे, हेमंत मुदर, अरविंद थोरात, खाजुद्दीन शेख, चारफाटा भानुदास झिने, शैलेश मुलके, अशोक मुलके, लहू शिंदे, बौद्धवाडा विशाल कवडे, अनिल कासारे, धनेश कासारे, मंगेश कासारे, शिवाजी कासारे, सागर मोहिते, सुनील जाधव, कुणाल जाधव, मनोज ओव्हाळ, सतीश तायडे, आकाश कांबळे, विश्वनाथ जाधव, अमर गायकवाड, आकाश कवडे, अनिकेत गायकवाड, साहिल गायकवाड, अतिश गायकवाड, महेश गायकवाड, आशिष गायकवाड, करण गायकवाड, दीक्षित गायकवाड, सुयोग गायकवाड आदीसह सिद्धार्थनगर मोरा, संघर्ष भवरा, मंगीरदेव, बौद्धवाडा, चारफाटा, N G L gate, Bhimnagar, Savitribai Phule, Naiknagar तसेच उरण तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशनच्या उरणच्या खेळाडूंसाठी मैदान मिळावे याकरिता खेळाडू नागरिकांसह सिडको व सरकारविरोधात नवी मुंबई सिडको भवनात एकोणीस मे रोजी नऊ वाजता मोर्चा काढणार आहेत. या मोर्चाला पागोटेच्या डीआरटी कामगार यांनी पाठिंबा देऊन नागरिकांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. उरण मतदारसंघात होत असलेल्या विकास कामासंदर्भात महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी मंत्री नामदार भरत शेठ गोगावले महाड येथील निवासस्थानी उरण तालुका प्रमुख दीपक ठाकूर यांनी भेट घेतली. यावेळी उरण ग्रामीण तालुका प्रमुख रघुनाथ पाटील उपस्थित होते. सारडे विकास मंच आणि आकाश फाउंडेशन मुंबईच्या सेक्रेटरी संजीवनीताई शृंगार मॅडम तसेच करिश्मा मॅडम यांच्याकडून Panasonic P T L X three hundred projector Nagendra Mhatre यांच्या माध्यमातून रायगड जिल्हा परिषद पाले शाळेला देण्यात आले. यावेळी सारडे विकास मंचचे अध्यक्ष नागेंद्र म्हात्रे तसेच सदाबहार दोस्ती ग्रुप प्रतिष्ठान उरणचे हरिश्चंद्र म्हात्रे तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पलता म्हात्रे मॅडम, चैताली म्हात्रे मॅडम, शाळा पाले व्यवस्थापन समिती अध्यक्ष मेमन म्हात्रे, नितीन म्हात्रे, शर्मिला म्हात्रे मॅडम आदी मान्यवरांच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्यात. Aniruddhaj academy of disaster management Uran P M K यांच्यातर्फे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी शाळा उरण पेन्शन पार्क येथे रक्तदान शिबिर तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले. यावेळी एकशे एकावन्न नागरिकांनी रक्तदान केले.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.